अंजली जान.
अय, आर्या.
ते पळतो बैल.
अय.
बस राहू दे. नमस्कार.
हा नमस्कार नमस्कार.
शेठ, बा- टॉपच्या जोड्या आणल्या आज.
टॉपच्या जोड्या आणलेल्या आहे, कळवून आलेले आहे आपल्या नावावर.
हो हो.
त्यांचा एक
कळवण.
नावावर आले.
बैल आहे बदलीवर. हो, आता कोणती जोडी घेतात ते?
हा.
एक दोन तीन तिघ जोडीमधून एक जोडी पास करणार आहे ते.
इकडून कुठली खरेदी शेठ?
हे तिकडची आहे, पंढरपूर साईडची.
हो का?
हा
संकेश्वर,
संकेश्वर.
हा,
नाव बघून घ्या.
कर्नाटक.
शेठ, कुठली खरेदी?
हे शंकेश्वरची गर्दी आहे.
संकेश्वरची खरेदी का?
हा हा, दाताला सहा आहे.
दाताला कशी वासर? सहा आहे का?
हा, सारखे गाड्या वखराला.
बोली काय राहिली? गाड्या वाखराला का?
हा, हे बी गाड्या वखराला.
हे बी गाड्या वाखराला.
हा, हे बी गाड्या वखराला.
दाताला कसे?
सगळे सहा सहा दहा ते.
सगळे सहा आहे का?
सहा सहा दात आहे सर्व.
हा,
हा,
सगळे सहा सहा दात.
सगळे सहा सहा दहा ते, तिघं तिघं थोडं सहा सहा दहा ते, फुल क्वालिटी.
तिघ तिघ सहा सहा दात, फुल क्वालिटी. यांची कशी किंमत आहे?
अरे त्यांना फोन करून
एक लाख एक्कावन्न हजार.
हा, एक लाख एकावन्न हजार सांगितले.
हो हो हो.
सांगायचे ते गिऱ्हाईक आल्यावर काही पण तो काही
सांगायचे. काय पण करू आपण.
शंभर टक्का शंभर टक्का
टेन्शन नाही, देणार म्हणजे देणार, गिऱ्हाईकाला
देणार म्हणजे
व्यवहार होणार आहे.
वापस
नाही.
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 ही जोडी ही कडाची.
हा,
एक नंबरचे.
ते दहा पाच हजार कमी जास्त हेच रेंजचे आहे फक्त.
हो का?
बरोबर.
हा, ठीक आहे, जोड्या म्हणजे ना.
हा.
तारणेवाडी,
घाटनांद्रा घाटनांद्रा घाटनांद्रा.
तारणेवाडी घाटावरचे.
घाटनांद्र्याचे, तारणेवाडीचे
ते मालक येऊन येणार आहे, ते मालक येणार आहे.
बरं.
घेणारे मालक हे.
हे मालक आहे.
येत का मालक?
हा, हे मालक आहे घेणारे.
कोणती जोडी मागताय सर ते?
ही जोडी मागू राहिले एक्क्याऐंशी हजार ऐंशी हजारला.
ही मागू राहिले का ते? बरोबर
हा, ऐंशीला मागितले, एक्क्याण्णव सांगितले, पण आपल्याला एक्क्याण्णव कोणी देत नाही.
बरोबर. देत नाही. बरोबर आहे.
बरं घ्यायचे का?
देव रे मार मारो था मारो तुम मन बोला ऐसा बस.
नाही,
इसके पण बस सर्वन बाळूंगा आप,
दोन कमी नव्वदला.
ये भी बाळूंगा आप.
अरे बछडी देखो, क्वालिटी देखो ना, क्वालिटी क्वालिटी देखो, फिर बोलो ना. हा, पुढे अकल, पुढे अकल, पुढे अकल, पुढे अकल. चला बोला बरं पटापट. तुम्ही बोला फक्त, द्यायचे बोनिष्ठ मला बोला व्यवस्थित, व्यवस्थित बोला.
हा कोण तुम्ही बोला बस पहिले बस सौदा.
ऐंशी एक्क्याऐंशी त्याच्यावर चालत नाही म्हणे. मागू द्या, कमी मागणारच घेतो.
बरोबर. घेतो बरोबर आहे.
बरं दोन कमी नव्वदला काय म्हणता मालक? व्यवहार जवळ आहे, व्यवहार वापस होत नाही.
व्यवहार आम्ही जो मांग मांगा तिथं हाँ, याचे मोकळा माणूस जाऊन यायचं. किसी तुम्हाला बाजार में किसी किसके बोलले तुमचे किती बाबा चढल्या.
होता का? मारू का ताप? नाही नाही का? हा बरं घ्या, मागितल्याबद्दल धन्यवाद. तुमच्या समोर व्यवहार करतो मग तुम्ही ना पस्तावा राहील तुम्हाला.
एकाच मिनिटामध्ये, एकाच मिनिटामध्ये एकाच मिनिटामध्ये जाऊ दे.
हा
हे लोड गेले.
कतेरचा ताप बोल भाई बोल, नाम रखाडो. एक लाख तीस हजार. दादा सत्तर हजाराला मागताय, आपण एकतीस सांगितले, आपल्याला कोणी देत नाही, पण ते सांगायचे.
सत्तरला मागितले का? बरोबर बरोबर बरोबर.
ए बाबा सोड.
हा सोडा.
बरं एक लाख एकवीस हजार.
बोलणे रे
पुढे या, घेणारे पुढे या. बरं कोण आहे?
हे मागचे
बोल बोल पामणे छोड़ दिले का? काय आपण मागे सत्तरे मागे.
पंच्याहत्तर ला मागितले.
पंच्याहत्तर हजार. बरोबर.
बरं एक अकराला. आपलं कामच तसं असतं, बैठक मध्ये बसलं सोडत नाही, फक्त ठेप्यावर बोला गिरायकाला वापस नाही, असं काम आहे.
नाही
बरं एक पाचला. बरं किती रुपयाला घेता? अठ्याहत्तर ला मागितले म्हणजे दोन कमी ऐंशी ला.
अठ्याहत्तरला. बरोबर
हो आता काय होतं तर देणार आहे त्यांना, सौदा होईल असं वाटतं बरं का.
बरोबर. शंभर टक्का शंभर टक्का होईल.
बरं एक लाखाला. अरे दादा नफा किती देशील? भडगावची जोडी नफा किती देशील ते बोल, जाऊ दे बाकीचं.
हॅलो,
मला लाख कोणी देत नाही ते सांगायचे, आणि तुला ऐंशी ला मिळत नाही.
काय
बोल व्यवस्थित,
हो गए पुरे?
जाऊ दे बाकीचं. द्यायचे चांगले माणसं शिवापूरवाले. अरे पंच्याऐंशी ला मी आणलेले लाख सांगितले, बोल व्यवस्थित, द्यायची तुला बैल. जाऊ दे बाकीचं कशाला, जवळचे गाव शिवचे.
फायनल किंमत झाली त्यांची.
किती रुपयाला घेतात फायनल? बरं जाऊ दे नफा तोटा आहे, किती रुपयाला घेतो बोल.
ले सर का
हा शिवापूरचे आहे ना, जाऊ द्या, शौकीन माणसं आहे. शिवापूर म्हणजे शौकीन माणसं, चांगले माणसं आहे.
बरोबर
त्या असे खराब बैल आवडत नाही त्या माणसांना.
बरोबर आहे ना.
त्यांनी बरोबर खरं आहे ना. इकडे होय असा. बस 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 बस. चला दादा या बरं पुढं. मुकरदम काही ना आमचा तार
जानवर छेट का
शेना अन्वर शेठ कुठे जाई दादा?
देवळातून तुला भेटायला लागून.
अरे दादा हार्दिक शुभेच्छा, भेटल्याबद्दल अभिनंदन अभिनंदन. ये शिवापूरचे मागता दोन मिनिटं थांबून घ्या. यांचं काय होतं, याच्यानंतर तुमचा नंबर लागणार आहे.
बर. बर. बर,
ऐंशी हजाराला मागताय आणि एक लाख रुपये सांगितलेले.
असं आहे का?
हा जवळ आलेले आहे ते फक्त.
बर.
हो दादा इकडे या मुकरदम.
या हो पुढे या.
युट्यूब वर लय गाजी राहिना तू दादा.
बस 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 बस.
बस बस. मग म्हणून तर अनवर नाव खाली इथे वनू खैडा देवळातून.
या दादा आता या. अन्वर शेटपा दावणवर आल्यावर वापस नाही,
नाही,
हा मग मी ते तवडा करता तुनाकडे वनू
एवढाच पाहिजे असं नाही. ऐंशी हजाराला मागू राहिला दादा, मी एक लाख सांगितले.
बरोबर.
मुकरदम कुठे दवा लाख काय?
एक लाख सांगितले आपण. येतात आहेत तिकडे पुढे घ्या त्या.
कदा घर बैल घेणार या पैसे.
अरे भाऊ, घेऊन गे रे भाऊ, अरे घेऊन गे रे दादा. बरं कितीला घेतो?
गेले आता काय
बरं नव्वदला.
युट्यूब सारखा चावळ बर का, युट्यूब सारखा काय दादा, युट्यूब सारखा चावळ.
बरं कितीला घेतो? जाऊ दे, देऊनच टाकायचं. चालेल
हा
दादा, ऐंशी ला मागून गेले, मी नव्वद हजार सांगून दिले.
बरोबर.
सल्ला करता येते, येऊ द्या, काही हरकत नाही दादा. धन्यवाद, मागितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेट घ्या.
आप.
बस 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 बस.
ऐंशी हजाराला मागितले गेले मित्रांनो या ठिकाणी.
आप.
ऐंशी हजारला मागणी झालेली आहे आणि नव्वद हजार सांगितलेले, फक्त नव्वद सांगितलेले.
बरोबर. नव्वद सांगितले का? बरोबर.
व्यवहार एकदम जवळ आहे, व्यवहार होणार म्हणजे होणार.
तर मित्रांनो हा जो सिंगल बैल आहे या ठिकाणी शेतकरी आले आणि या ठिकाणी पंचावन्न हजाराला सांगतायत व्यापारी.
एकावन्न
सत्तावीस हजार रुपये सांगितले, आता एकावन्न सांगितले त्यांनी. आता
तुमची अपेक्षा तिथपर्यंत मागून घ्या. अठ्ठावीस हजारला मागू राहिले.
अठ्ठावीसला मागू राहिले का रे?
हो, आपण एकावन्न हजार सांगितले.
बरोबर. एकावन्न हजार सांगितले आपण.
लय लांब आहे ते अजून, मागू द्या.
खूप लांब आहेत अजून.
मान गिरीची बी नजर राहते.
बरोबर बरोबर आहे.
आपली अपेक्षा
अजून पुढं काय आहे आणि काय नाही, अजून चालू करेल का नाही त्याला काय.
तो काय शिकवेल नाही, दुधात दात येतो ते राहू द्या.
अरे मग सहा दात आहे त्याच्याकरता तो कसं आहे, चालेल हे का नाही?
हा नोट नका घेऊ, तुमची अपेक्षा तिथपर्यंत मागून घ्या.
बस
तुमची नोट पेडा म्हणून नाही खाणार.
कोणत्याच कामाला चालू नाही.
सर्व चालू आहे आता. ते उलट बोल राहिले, मग मला बी उलट बोलावं लागेल.
सर्व चालू आहे असं आहे ते. गावरान बैल आहे, काम ना बैल आहे तो. मग.
मग आता ते उलट बोल राहिले म्हणजे त्यांना नाही येत ना उलट बोलता, आपण असं.
अरे बरोबर आहे, कोणी बी घेणार विचारतो ना ते काय.
आता त्यांना
विचारच ना मग असं थोडे.
विचार करावा लागतो जरा.
पाच टाइम ते पाव राहिले, पाच टाइम त्यांना एकच गोष्ट सांगितली.
मग खांदाच पडत नाही त्याला, हे शेतकरी आपण.
बरोबर आहे कांदा.
बोला जास्त बोला मध्ये उपयोग नाही ना.
गाडीवर गोरा लावले का?
व्यवहारचा बोला, जाऊ दे ते सगळं.
व्यवहारचाच बोलला बाबा.
एकोणतीस हजार
अठ्ठेचाळीस ला
नाही
मग घ्यायचं कितीला ते बोला.
घ्यायचं कितीला म्हणजे?
एकोणतीस आणि तीस ते नका वाजवू.
नाही का मग नको.
घ्यायचं कितीला ते बोला. तुमची नोट नाही खाणार पेडा म्हणून तुमची अपेक्षा तिथपर्यंत मागून घ्या.
मग आपण आपण.
हा बस द्या.